नमस्कार, आपण पाहत आहात ताजा हालात न्यूज. मुखेड कंधार विधानसभा निवडणुकीच्या या रणधुमाळीमध्ये एक चर्चित नाव म्हणजे मुख्यमंत्र्यांचे PA सचिव बालाजी पाटील खतगावकर यांचं नाव चर्चित आहे. आपण जाणून घेऊयात त्यांच्या संदर्भात या निवडणुकीबद्दल. बालाजी पाटील खतगावकर हे माझ्यासोबत आहेत, जाणून घेऊयात त्यांच्या संदर्भात या निवडणुकीबद्दल. सर, तुमचं या चॅनलमध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
मुखेड कंधार विधानसभा मतदारसंघामध्ये विकासाचा अनुशेष आहे. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी बालाजी पाटील खतगावकर हे विकास पुरुष आमदार म्हणून इच्छुक आहेत.
निवडणुकीला अजून थोडा वेळ आहे, पण राज्य शासनाच्या वरिष्ठ पदावर काम करून विहित वयोमानानुसार मी आता सेवानिवृत्त झालेला आहे. तर त्यामुळे आपण एक सामान्य शेतकऱ्याच्या कुटुंबातून आलेला आहे. विशेषतः मुखेडमध्ये आश्रमशाळेमध्ये वसंतनगरला शिकलेलं आहे आणि मुखेडमध्ये माझे मावशी, आजीचे जवळचे नातेवाईक आहेत. आणि मी देगलूरला ज्यावेळेस CO होतो, देगलूर आणि मुखेड हे आम्हाला वेगळं नव्हतं. तर आता रिटायरमेंटच्या नंतर काहीतरी सामाजिक काम करावं हा मनस्वी मनापासून असलेला एक आपला ध्यास आहे. आणि या भागामधून काही नागरिकांची मोठ्या प्रमाणात मागणी आहे की तुम्ही येणारी विधानसभा लढवली पाहिजे. या उद्देशाने मुखेड कंधार विधानसभेमध्ये मी सध्या वस्तुस्थिती आहे की सगळ्यांची भेट घेत आहे आणि आपण म्हणल्याप्रमाणे निश्चितच या ठिकाणी विकासाच्या बाबतीत अनुशेष आहे. मी तर असं म्हणेल की पश्चिम महाराष्ट्र आणि मुंबई याचा जर कम्पेअर केला तर पूर्ण मराठवाड्यामध्ये मोठा अनुशेष आहे. तथापि मुखेडमध्ये जास्तीचा आहे, कारण यामध्ये रस्त्यांची सुविधा, जलसिंचनाचे प्रकल्प, शेतकऱ्यांचे इश्यू, सामाजिक विषय, शैक्षणिक विषय आणि असा कुठला मोठा उद्योग नाही आहे. तर या सगळ्या बाबी विचारात घेतला तर विकासाचा मोठा अनुशेष आहे, वस्तुस्थिती आहे.
आपण विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी मुखेड कंधार मतदारसंघ का निवडला?
हे बा, प्रत्येक जनतेला त्याचा मूलभूत हक्क आहे की मी काय करावं, तुम्ही काय करावं, हा ज्याचा त्याचा विषय आहे. मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे माझं बेसिक एज्युकेशन लहानपणाचं मुखेडमध्ये झालेलं आहे आणि मुखेडमध्ये माझे असंख्य मित्र आहेत, जे की गेल्या मी 40 वर्षाचे एकाही मित्राला सोडलेलं नाही. आमचे आता थर्ड जनरेशन चालू आहे की त्यांच्याशी माझे जीवाभावाचे संबंध आहेत आणि फार मोठ्या प्रमाणात मला मानणारा तिथं वर्ग आहे. आणि मी निवडणं म्हणण्यापेक्षा लोकांनी माझ्या मागे लागलेलं आहे, ही वस्तुस्थिती आहे. आपण त्याची माहिती आणि खात्री करू शकता.
मुखेड कंधार विधानसभेमध्ये भावी आमदार म्हणून आपली सध्या जोरदार चर्चा आहे. आपण मुख्यमंत्र्यांचे सचिव म्हणून काँग्रेस, भाजप, शिवसेना या पक्षामध्ये आपले चाहते आहेत, तरी आपण कोणत्या पक्षाचे तिकीट घेऊन ही निवडणूक लढवणार आहात?
हा तुम्ही थोडा अवघड प्रश्न विचारलेला आहे, वस्तुस्थिती आहे. अजून कोणत्याही पक्षाचे उमेदवार निश्चित झालेले नाही आहेत. संभाव्य सगळे उमेदवार आपलं भविष्य आजमावण्यासाठी त्यांच्या त्यांच्या स्तरावर प्रयत्न करत आहेत. मीही तसा प्रयत्न करत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेने जे मला अधिकार दिलेले आहेत त्याचा मी पुरेपूर वापर करत आहे. माझी कुणाशी स्पर्धा नाही आहे, माझी स्पर्धा माझ्या स्वतःसाठी आहे आणि आपल्या जनतेला काही देता येतं का, आपल्या भाऊबंदकीला काही देता येतं का, आपल्या समाजाला काही देता येतं का, हा माझा प्रांजळ उद्देश आहे. यामध्ये एखादा पक्ष, मी आता काम ज्या ठिकाणी करत आहे किंवा मी केलेलं आहे ते राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांच्या प्रभावाने मी राजकीय जीवनामध्ये पदार्पण करत आहे. ही वस्तुस्थिती नाकारून कुणालाही चालता येत नाही, कारण त्यांच्यासोबत काम करताना जो आम्हाला आनंद आला, आम्ही 24 आवर समाजासाठी काम केलेलं आहे आणि आताही करतो आहे आम्ही. आणि त्यासोबत राज्याचे आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादाजी पवार यांचाही मला खूप मोठ्या प्रमाणात सहकार्य लाभलेलं आहे प्रशासकीय काम करताना. आणि माझ्या कामाची सचोटी, प्रामाणिकपणा ह्या वरिष्ठ तिन्ही नेत्यांना फार चांगल्या प्रकारे माहीत आहे. आणि त्यांच्या माध्यमातून गेले 5 वर्ष आणि याच्यापूर्वी मी जे काही काम केलेलं आहे, डायरेक्टली इनडायरेक्टली माझा छोटा मोठा ज्यांना मदत झालेली आहे ते सगळेजण माझ्याबद्दल आपल्याला त्याची माहिती सांगू शकतात. आणि निश्चितच तुम्ही म्हणल्याप्रमाणे माझे भारतीय जनता पार्टी, शिवसेना तर हे माझं स्वतःचं घर आहे, भारतीय जनता पार्टीवादी इतर सर्व पक्षामध्ये माझे जिव्हाळ्याचे संबंध आहेत, ही वस्तुस्थिती.
मुखेड मतदारसंघामध्ये जातनिहाय राहत नाही, आपल्याला कोणत्या समाजाचा पाठिंबा असेल असे वाटते?
आपण पुरोगामी महाराष्ट्र म्हणतो, शिवरायाचा हा महाराष्ट्र म्हणतो, 70 वर्षाचा आपल्या देशाचा दैदिप्यमान इतिहास म्हणतो. फार तुम्ही वेगळा प्रश्न विचारला, त्याचं मला खंत वाटते की आपण आत्ताही ह्या जाती धर्मामध्ये बांधले जात आहोत. वास्तविक आम्ही जे एज्युकेशन घेतलेलं आहे पोस्ट बेसिक आश्रमशाळेमध्ये, मी माझी जी जीवनाची जडणघडण केली ती अतिसामान्य पद्धतीनं केलेली आहे आणि त्या ठिकाणी सर्व समाजातील लेकरं माझ्यासोबत भाऊबंदकीनं होतो, आम्ही एका ताटत जेवत होतो. ते संस्कार आमच्यावर झाले असल्यामुळे आणि माझे आई वडील शेतकरी आणि वारकरी संप्रदायाचे असल्यामुळे जातीचा भेद तर आम्ही आतापर्यंत कधी आयुष्यात केला नाही. तुम्ही जर बारकाईनं माझ्या कुटुंबाचा, माझ्या आईवडिलांची जर माहिती घेतली तर जात हे शब्दच मला माहीत नव्हता. आता हे समाजरीती चालीरीती पाहून मी आणि आदरणीय मधुकररावजी पाटील खतगावकर आमच्या गावात असे होतो की आम्हाला ह्या गोष्टी समजतच नाहीत, आत्ताही समजत नाहीत. ते मानणाऱ्यापैकी आम्ही नाही आहे. कारण आपल्याला तुकाराम महाराज असतील, ज्ञानेश्वर असतील, असे महान विभूती आपल्यातून होऊन गेलेले आहेत. ज्ञानेश्वरांनी तर विश्व कुटुंबाची कल्पना सांगितलेली आहे आणि आपण अजून जात भेद आणि ह्याच्या पल्लाड जाऊन काही आपण करतो की नाही हा खरा प्रश्न आहे. आणि ह्याला तर आपल्याला सामाजिकदृष्ट्या काहीतरी वेगळं देण्याचं आमचं मनोदय आहे. निश्चितच ह्या गोष्टी नाकारता बी येणार नाही आहेत, पण मला खात्री आहे, मला जर सुदैवाने याच्यात संधी मिळाली आणि मी येणाऱ्या काळात उभा राहिलो तर मला सर्व जातीचे लोक अगदी प्रेमाने मला मदत करतील. जितके मराठा करतील त्याच्याही पेक्षा जास्तीचे इतर समाजसुद्धा मला मदत करेल.
या मतदारसंघामध्ये माजी आमदार हनुमंतराव पाटील बेटमोगरेकरांची जनमानसासोबत वादग्रस्त भाषा कौशल्य, तर भाजपाचे आमदार डॉक्टर तुषार राठोड यांचे जनसंपर्काशी उणीव, त्यांच्या कामाबद्दल जनतेतील नाराजी असल्याची राजकीय वर्तुळात चर्चा आहे. हा चक्रव्यूह आपण कसा भेदणार?
मी आता तुम्ही खरं तर असा प्रश्न विचारायला नाही पाहिजे होता. मी आपल्याला स्पष्टपणे पहिलं नमूद करू इच्छितो, कारण दोन्ही महान व्यक्ती आहेत, दोघांचे माझे फार जिव्हाळ्याचे संबंध आहेत. हनुमंतराव पाटील असो की तुषारजी राठोड, आमचे फॅमिली आणि वैयक्तिक संबंध आहेत. त्यामुळं त्यांना काही कमी लेखणं किंवा त्यांना नाव ठेवणं किंवा त्यांच्याबद्दल मी काही बोलणं हे मला आणि माझ्या संस्कृतीला पटणारी बाब नाही आहे. माझी स्पर्धा ही माझ्या स्वतःसाठी राहील. मी काल काय केलं, उद्या मी काय करणार आहे, भविष्यात काय करणार आहे, माझ्या हातून काय चुका झाल्या, पुढे अजून किती चांगलं करता येईल, याची स्पर्धा माझ्याशी आहे. मी कुणाशी दुसऱ्याशी स्पर्धा करणाऱ्यापैकी माणूस नाही.
मुखेड मतदारसंघ हा स्थलांतरित मजुरांचा तालुका म्हणून ओळखला जातो. तिथून मुंबई, पुणे येथे मजुरांनी भरलेल्या खाजगी बसेस धावत असताना याबाबत लोकप्रतिनिधींची उदासीनता आहे. भावी आमदार म्हणून यावर आपले मत काय?
भावी आमदार तुम्ही मला आत्ताच विशेषण देऊ नका, ही माझी नम्र विनंती आहे. हा जनता जनार्दनाचा कोल आहे. संसदीय लोकशाहीमध्ये मतपेटीतून ज्यावेळेस एखाद्याचा भविष्य आजमावलं जातं तेव्हाच त्याला भावी आमदार म्हणू शकतो. आता एखाद्याला भावी आमदार म्हणणं मला संयुक्तिक वाटत नाही. तरी पण तुम्ही जे सांगता की भविष्यात जर मला ही संधी मिळाली तर आपल्याकडे जे बेरोजगारी आहे, निश्चितच बेरोजगारी आहे, कारण आपल्याकडे मोठे प्रकल्प नाही आहेत, कुठली MIDC नाही आहे आणि ते काही मोठ्या प्रमाणात नांदेड जिल्ह्यामध्ये बिलोली देगलूर असो किंवा कंधार मुखेड असो, एक सीझन झाला की काही लोक हैदराबादला जातात, काही लोक मुंबई पुण्याला जातात. आम्ही सुद्धा त्याच्यातूनच गेलेलो आहे. 10वीची परीक्षा 12वीची परीक्षा दिली तर आम्ही हैदराबादला जाऊन काम केलेलं आहे, त्याची मला जाणीव आहे. आणि हे केव्हा कमी होऊ शकतं तर आपल्याकडे कोणती गोष्ट कमतरता नाही आहे. आपल्याकडे भौगोलिक परिस्थिती उत्तम आहे, आपल्या जमिनीची पोत चांगली आहे, आपण काम करणारे शेतकरी आणि आपले भाऊबंदकी सगळे प्रेमळ आणि हार्डवर्कर आहेत. पण कुठंतरी एक दिशा आणि त्यांना मिळणारी संधी ह्याचा अभाव आहे आणि मार्केटचा अभाव आहे आणि रोजगाराचा अभाव आहे. तर त्या अनुषंगाने एक आमदार म्हणून जे काही करणं अपेक्षित असतं त्याचं आम्ही निश्चित नियोजन करू. ज्या बाबीमध्ये ज्या याच्यामध्ये प्रधानांनी काही गोष्टी करणं अपेक्षित आहे, वेगवेगळ्या शासनाचे केंद्र शासनाच्या योजना असतात आणि त्याच्या माध्यमातून सार्वजनिक रोजगार म्हणजे जे की मोठ्या प्रमाणात काही भाग भांडवल गुंतवून उभा करणारे रोजगार असतील किंवा वैयक्तिक रोजगार म्हणजे एखादा ड्रायव्हर आहे तर त्याला स्वतःचं व्हेकल घेऊन स्वतः मालक कसं होता येईल, एखाद्या रोजगाराच्या असंख्य योजना आहेत. राज्य शासनाने विविध समाजाला आता महामंडळ स्थापित केलेले आहे. मराठा समाजासाठी सारथी आहे, OBC वगैरे याच्यासाठी बार्टी आहे, इतर आदिवासी वगैरे महाज्योती आहे, मातंग समाजासाठी आता अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळ आपण केलेलं आहे. अशा माध्यमातून मुलांचे मुलींचं शिक्षण, त्यांचं स्वतःचा स्वयंरोजगार ह्याच्यासाठी व्याजरहित असं भांडवल देण्याची पद्धत आहे. आणि ह्याचं दुःख आहे की आपल्याकडे कोणीही त्याचा बेनिफिट घेत नाही आहे. जे पुढारलेले भाग आहेत तिथले नागरिक ह्याचा पुरेपूर उपयोग घेतात. आता उदाहरणार्थ मी मराठ्याचा आहे. यावर्षी आदरणीय एकनाथरावजी शिंदे सर आणि दोन्ही उपमुख्यमंत्री माननीय फडणवीस साहेब आणि अजितदादा साहेब यांच्या माध्यमातून मराठा समाजाला स्वतःचा स्वयंरोजगार करण्यासाठी 10,000 कोटीचं भागभांडवल दिलेलं आहे. 900 कोटीच्या जवळपास व्याज भरलेलं आहे. मी बऱ्याच गावामध्ये जाऊन आमच्या मराठा बांधवांना प्रतिप्रश्न केलेला आहे, अशा प्रकारची योजना आहे, सारथीच्या माध्यमातून, यापैकी कोणी आपण बेनिफिशरी घेतलेला कोणी आहे का? 500-500 मराठ्याचे मुलं आहेत, त्याच्यात एक सुद्धा हात वर करत नाही. हे तरी शल्य आहे आपलं. आपण चांगल्या गोष्टीचा वाटेकरी झाला पाहिजे, आपले बहुजनाचे लेकरं रोजगारात आले पाहिजे आणि आपली आर्थिक परिस्थिती उंचावली पाहिजे, हा तर आमचा उद्देश आहे. पण ते शैक्षणिक माध्यमातून असेल, नोकरीच्या माध्यमातून असेल, व्यवसायाच्या माध्यमातून असेल, या अनुषंगाने आपल्याला निवडणुका आल्या म्हणून नाही, त्याच्या पुढच्या आयुष्यात काम करायचं.
येणाऱ्या आगामी विधानसभेच्या निवडणुकीसाठी तुम्हाला आमच्या चॅनलतर्फे खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
Audio Jungle.